हॅलो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला, आजच्या दिवसाला सुरुवात झालेली होती आणि आज रक्षाबंधन होती. व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोडा लेट येत आहे, मला माहिती आहे, तुम्ही सगळेजण वाट पाहत असाल व्हिडिओच्या आतुरतेने, पण थोडं आहे ना एडिटिंगला उशीरच झाला, म्हणून म्हटलं चला आज आहे ना सकाळी उठल्यानंतर छान अशी चंपी करून घेतली आणि खूप असं तेल लावलेलं होतं केसांना, कारण मला केस देखील वॉश करायचे होते आणि रक्षाबंधन होती, पण चेहऱ्यावर अजिबात ग्लो पण नव्हता आणि ना आयब्रोज पण खूप जास्त वाढलेले होते आणि चेहरा ना खूप काळपट झालेला होता, कारण माग मगाशी मला खूप जास्त पिंपल्स आलेले होते ना, म्हणून चेहरा खूप खराब झाला, डाग पडलेले होते. म्हटलं चला इन्स्टंट आपण आहे ना आधी जे आपलं फेस शेविंग आहे ना ते करून घ्यावं, कारण बराच म्हणजे वेळ गेला, आता महिना झाला साधारण मी फेस जे आहे ना ते शेविंग केलेलं नाही. आणि दर व्हिडिओमध्ये ना तुम्हाला दिसत असेल मी जेव्हा पण फेस शेविंग वगैरे करायला घेते ना तर तुमच्यासोबत नक्की शेअर करते. आणि ज्यांनी कोणी पाहिले नसेल ना की का कसं काय करायचं, टिप्स वगैरे पण भरपूर दिलेले आहे मी फेस शेविंगचे, तर ते माझ्या पेजवरती ना डिटेल एक व्हिडिओ आहे, तर तो नक्की जाऊन पहा. कुणा कुणाला जर क करायचं असेल किंवा कुणाला जाणून घ्यायचं असेल ना फेस शेविंगबद्दल, तर आपल्या youtube चॅनलवरती आहे ऑलरेडी खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेतच. चला इथं म्हटलं आयब्रोज करून घ्यावं, कारण खूप जास्त ग्रोथ झालेली होती आणि केस पाहतो मी किती निघताय आणि खूप म्हणजे ना चेहऱ्यावरती ना खूप जास्त प्रमाणात आहे ना हेअर ग्रोथ झालेली होती. तेच म्हटलं आधी करून घ्यावं, याच्याने ना काय होतं हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये दिलेलंच आहे. तर जो आधीपासून पाहत असेल त्याला माहिती आहे की काय होतं फेस शेविंग केल्याने आणि आपली जे डेड स्किन असते ना तीसुद्धा निघून जाते. तर खूप सारे पिंपल्स पण होते मला, म्हटलं चला एवढं काही डिटेलमध्ये दाखवलं नाही शेविंग करताना. तर माझा फेस इथं शेविंग करून मी छान आता वॉश करून घेतला, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे मस्त आणि थोडं बरं वाटतं. त्यानंतर आयसिंग पण करू शकता, पण मी नाही करते आज आयसिंग, कारण बाहेर आहे ना खूप पावसाचं वातावरण आहे आणि एवढ्या थंड वातावरणात आहे ना अजून मी चेहऱ्याला जर बर्फ लावला आणि मला हेअर वॉश पण करायचं आहे तर मला लगेच सर्दी होते, म्हणून म्हटलं जाऊ द्यावं, म्हणून मी काही बर्फ वगैरे लावला नाही चेहऱ्याला. तर मी तर facepack लावायला घेतला आहे आणि facepack कशाचा बनवला ते पण सांगते. मुलतानी माती आणि चंदन पावडर, तर ह्या दोन गोष्टींचा मी facepack बनवते. त्यात थोडीशी हळद घालायची. तुमच्या चेहऱ्याला जर दूध सूट होत असेल तर दूध पण घाला त्यात आणि छान असं मिक्सचर बनवून संपूर्ण लावून घ्या चेहऱ्याला जिथं पिंपल्स असेल, आणि खूप छान रिझल्ट आहे याचा. आणि आधी पण भरपूर सारे facepack मी शेअर केलेले आहे, जो डिटेलमध्ये तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. तर जोपर्यंत माझा चेहरा ड्राय होतो ना तोपर्यंत मी इकडे नाश्ता देखील बनवायला घेतला. आणि हा आहे ना पास्ता आणलेला होता मी डीमार्टमधून, बाय the way खूप कलरफुल पास्ता आहे आणि हा सुजीचा होता आणि साधा सिंपल सुजीचा पास्ता होता. तर त्याला फक्त गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे तीन मिनटं आणि उकडून घ्यायचं आहे मसाल्याची पुडी सोडून. जास्त काही नाही, मी जरा पाणी जास्तच घेतलं कारण थोडं पातळ पण राहिलं ना मला खूप आवडतो तोचा.
आणि इथं आहे ना मिक्स करून मस्त झाकून ठेवायचं आहे कमी कमी तीन मिनटं. आणि मी इथं दोन तीन पाऊच जास्तच आणलेले आहे, कारण गार्गीच्या टिफिनला द्यायला बरं बनतं. आणि हे एवढे टेस्टी लागतं ना, तुम्हाला खरंच सांगते, मी दोन तीन वेळा गार्गीला दिलं ना, ज्या दिवशी घाई राहते ना तर त्या दिवसासाठी उत्तम येते. असं अदर आम्ही खात नाही, पण जेव्हा जेव्हा आपल्याला आहे ना म्हणजे नाश्त्यासाठी खूप उशीर पण झालेला असतो किंवा वेळ नसतो ना, त्यावेळेस खरंच खूप हेल्दी ऑप्शन आहे हे, असं मला तरी वाटतं. म्हणजे झटक्यात आणि पटक्यात होणारं ऑप्शन आहे पास्ताचं. मायक्रोन चीज पास्ता भरपूर प्रकार आलेले पास्तामध्ये आणि खरंच खूप छान लागतं सगळेच. तर मी असं फक्त याच्यासाठी सांगते की ज्यांना कुणाला माहीत नसेल ना त्यांच्यासाठी, आता सर्वांनाच माहिती आहे की एवढे झटपट पण पास्ता आलेले. तर ठीक आहे, वेळ कमी असला की आहे, म्हणजे वेळ कमी राहिला की चांगलं ऑप्शन आहे माझ्या, मला तरी वाटतं. तर चांगला फेस आपला ड्राय झालेला होता आणि तो वॉश करून घेतला मी, कारण वीस मिनटं ऑलरेडी झालेलेच होते. त्यानंतर भाजी बनवायला घेतली. इथं मी घोटील वांग्याची भाजी बनवते. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तेल घालायचं, मग त्यात जिरं घालायचं आणि लसूण, मिरची आणि कढीपत्ता हा मी घातला तेलामध्ये. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि मग हळद हळद घालायची आहे. आणि जर तुम्ही ना हे तिघी गोष्टी तिघी चारी गोष्टी जर वाटून घातल्या ना तर अतिउत्तम, कारण त्याच्याने पण चव भारी लागते. पण मी आज जरा घाईमध्ये बनवत होती ना, म्हटलं चला आणि तुमच्यासोबत पण शेअर करायची होती. आधी पण केलेली आहे, पण म्हटलं चला परत एकदा शेअर करून द्यावं ज्यांना कोणाला माहीत नसेल जळगावची घोटेल वांग्याची भाजी. तर मी अशा पद्धतीने बनवते, याची वेगवेगळी पद्धत आहे, जो तो ज्याच्या ज्याच्या पद्धतीने बनवतो, पण मला असं आवडतं. त्यात पाणी घालायचं आहे, पाणी जरा जास्त घालायचं आहे आणि शिट्टी देऊन घ्यायची आहे. दोन शिट्टींमध्ये छान अशी भाजी ना आपली सॉफ्ट होऊन जाते. आणि तिला ना घोटेल का म्हणता, कारण तिला थोडंसं चुरायचं आहे चम्मचने किंवा रईने, आणि थोडं पातळ करायचे. त्या फोडी आहे ना तर त्या मॅश करायचे आहे, म्हणजे त्याला घोटील वांग्याची भाजी म्हणतात. आणि चवीला खूप छान लागते, सिंपल आहे पण मस्त लागते. पाणी जास्त घातलं की थोडी पातळ पण होते. आणि इथं आहे ना हॉस्पिटलचा टिफिन पण द्यायचा होता, तो भरून घेतला आणि यांना पण आहे ना जेवायला वाढून दिलं. त्यानंतर आम्ही ना दोघीजण रेडी झालो, मी गार्गी, कारण आम्हाला ना रक्षाबंधन celebration करायचं होतं. गार्गीला तिच्या डॅडींना राखी बांधायची होती, म्हणून आम्ही इथं दोघीजण रेडी झालो. आणि तेच मी आता तुमच्यासोबत पुढे शेअर करते आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हॅलो, चला तर आता मी ना हेअर वॉश वगैरे पण करून घेतला, कारण खूप सारं तेल लावलेलं होतं आणि जो facepack लावलेला होता ना तो पण पूर्ण क्लीन करून घेतला. व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा असतो ना facepack, कोणता का असे ना, साध्या पाण्यानेच फेस facepack जो असतो ना तो क्लीन करून घ्यायचा असतो. मग तुम्ही कोणताही facepack लावा, ओके. तर आता आहे ना माझा हेअर वॉश पण झालेला आहे आणि केस आहे ना थोडे सुकत आहे, त्यांना थोडं वाळू देते केसांना थोडं. ते ड्राय झाले की मग हेअरस्टाईल वगैरे जे आहे ना ते करायला घेईन मी. ड्रायर वगैरे यूज करत नाही मी आणि स्ट्रेटनरचा पण जास्त वापर, ड्रायर आणि स्ट्रेटनरचा मी जास्त वापर करत नाही, कारण मागे जास्त यूज करायची नाही मी, तर मला खूप जास्त हेअरफॉल व्हायला लागले होते. मला माझ्या केसांना हीट जास्त सहन नाही होत. सो चला तर असं मी साडी वगैरे वेअर केली आंघोळीनंतर आणि ब्लाऊज असं काही दिसतंय.
तर कसं वाटतंय मला नक्की सांगा. ओके, साडी छान दिसते का मला ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर गार्गीला पण फ्रॉक घालून दिला आहे कारण तिला ओवाळायचं आहे आणि मला काही नाही, मी फक्त एक दोन फोटो काढेन. आज सण आहे म्हटलं चला रक्षाबंधनचा जायला तर काही मिळालं नाही घरी, पण साडी घालून घेऊ म्हटलं म्हणून मी साडी घालून घेतली. आणि आता मी चेहऱ्याला आहे ना ॲलोवेरा जेल लावलं फक्त. तर आता मी काय लावते ते तुम्हाला सांगते. मी makeup वगैरे जास्त काही करत नाही, फक्त दोन तीन गोष्टी लावते. त्या लावायचं आहे मला एक ही लिपस्टिक आहे जी मी झुडिओमधून घेतलेली होती, ब्राऊन कलरचे, ब्राऊन शेड आहे तिचा, खूप छान आहे.
आणि ती पण तयारी होऊन गेली.
आणि आपली जो makeup बेबी क्रीम आहे, फाउंडेशन प्लस
आणि ही माझी बेटी, ही माझी गाडी सुंदरची पाणी गाडी.
एस पी एफ आणि फाउंडेशन प्लस, ते मला खूप आवडते पॉन्ड्सची बेबी क्रीम खूप.
आणि ती पण द्यायला येऊन गेली होती. मग घरी आल्यानंतर नाही करते, मग घरी आल्यानंतर गॅबल फूड कापलं आणि खाऊन घेतलं. पुढे मला घरी जास्त भूक नाही होती. मग तिच्या डॅडी आहे ना ऑफिसला गेले होते, मग येऊन गेली हो घेतलं आणि ती बघत होती. मग हिनं जेवण करून झोपायला लागली. Thank you watch. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनल करा.
तोंड बंद कर प्लीज खुशी, मला Irritate होते बंद.
Bye. Thank you watching. Bye. रक्षाबंधनाला जायचं ना तर मग फाटे फोन घे बाय करते.
चला, तर इथं मी क्रीम लावून घेतलेली आहे आणि क्रीम लावल्यानंतर ना बऱ्यापैकी जे आपले डार्क्स असतात ना तर ते थोडे लाईट होऊन जातात. जे क्रीममध्ये जास्त फाउंडेशन म्हणजे लाईट वेट फाउंडेशन आहे, त्याच्यामुळे ते पूर्णपणे हाईट नाही करत आपल्या चेहऱ्याचे जे डाग असतात ते, फक्त थोड्यापैकी बस, जास्त नाही.
बाय वेणू.
चला मग गार्गी पण पाहू शकता तुम्ही किती छान रेडी झालेली होती. फक्त तिची ना केस विंचरायचे राहिलेले होते. म्हटलं आधी मी माझी तयारी करून घेते, मग सोबतच करू म्हटलं बाकी. तर छान टिकली लावून घेतली, कारण टिकलीशिवाय ना बाईचं सौंदर्य खरंच अपूर्ण आहे. आणि ही झुडिओमधली लिपस्टिक खरंच मला खूप खूप जास्त आवडते. सहा महिन्यापासून मी ही यूज करते आणि खूप छान आहे. पूर्ण असं म्हणजे क्रीमी स्ट्रक्चर आहे तिचं, भारी वाटते लावल्यानंतर. आणि तेच मी आय शॅडो म्हणून देखील वापरत असते, कारण आहे ना मी माझ्याकडे makeup चं सामानच नाही आहे, कारण मला makeup जास्त करता पण येत नाही आणि आवडत पण नाही असं म्हणू शकते मी, कारण मला जास्त makeup वगैरे करायला आवडत नाही. कधीतरी असं स्पेशल काही राहिलं ना तर तेव्हा फक्त क्रीम आणि लिपस्टिक बस, एवढ्या दोनच गोष्टी मी करत असते. तर आय शॅडो म्हणून पण तेच वापरून घेतलं आणि खरंच छान वाटतं. इथं मी गार्गीचं पावडर लावते, हिमालयाचं बेबी पावडर आहे, मस्त छान आहे ते पण, भारी वाटतं ते लावल्यानंतर. म्हणजे नेहमी नेहमी नाही वापरत मी, ज्या जेव्हा जेव्हा मी पॉन्ड्सची क्रीम लावते ना तर त्यावेळेस हे हिमालयाचं पावडर वरून लावून घेते. म्हणजे याच्याने काय होतं, जो क्रीम असते ना ती आपली छान सेट होऊन जाते, अशी घाम वगैरे आला की ते असं चिपचिपत दिसत नाही. चला मी छान अशी रेडी झाली आणि ही साडी ना मी फक्त चारशे रुपयाला घेतलेली आहे. कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि साडीमध्ये मी खरंच छान दिसते का मला ते देखील नक्की सांगा. चला गार्गीचं इथं चालू होतं लुडबुड करणं, तिला एकदम म्हणजे घाई लागलेली होती, केव्हा राखी बांधेल केव्हा नाही असं, म्हणून ती पटक्यात चटई वगैरे टाकली तिने आणि पटक्यात आवरायला घेतलं तिने आणि लवकर जाऊन उभी राहिली ती. आणि तिच्या डॅडीशी ना खूप साऱ्या गप्पा मारत होती. गार्गीसाठी स्वीट्स आणलेले होते, कारण तिला आहे ना काजू कतली खूप आवडते, सोनपापडी या अशा गोष्टी ना तिला आवडतात. त्यामुळे तिच्या पप्पांना माहितीच होतं की तिला काजू कतली वगैरे फार आवडते, चॉकलेट्स बॉल आवडतात. त्यांनी ना आधीच घेऊन ठेवलेलं होतं, मला पण नाही सांगितलं आणि डायरेक्ट तिला आणून सरप्राईज दिलं. म्हणजे ती एवढी खुश झाली ना ते पाहून.
तर तिचं असं झालं होतं की कधीही ओपन करेल आणि कधी नाही. आणि ती इथं आहे ना जे ताट आहे ना ते ओवाळायला घेतच नव्हती. ती डायरेक्ट मला सांगत होती की मम्मा चटका लागेल मला असं. पण कधी कधी ना असं ती करत असते आणि जेव्हा मी नाही म्हणते ना तर त्यावेळेस मुद्दाम दिव्याला हात लावते. आणि आज तिला आम्ही सांगितलं ओवाळायचं तर ती मला म्हणत होती मी फक्त राखी बांधेन मम्मा, मला चटका लागून जाईल असं तसं. चला असं त्यांचं चालू होतं. आणि ओवाळणीला आहे ना गार्गीला तिच्या पप्पांनी चॉकलेट्स बॉल दिले, जे की ते त्यांनी तिच्यासाठी खास म्हणजे आणूनच ठेवलेले होते हाताशी. आणि जे पैसे होते ना तर ते तिला दिले, पाचशे रुपये दिले. तर ती तिच्या पप्पांना सांगत होती एवढी काय गरज आहे, फक्त मला दोन रुपये द्या, असं तिचं नेहमीच चालू असतं. आणि योगायोगाने ना मी ते रेकॉर्ड करायचंच विसरली, तर ते जो आवाज होता ना तर तो मी टाकायचं विसरली, म्हणून म्हटलं जाऊ द्या. चला इथं छान असं यांचं झालं ओवाळून राखी बांधून वगैरे आणि आम्ही छान फोटोशूट केला. आणि मला आहे ना खरंच खूप माझ्या भावाची आठवण येत होती. मला खरंच माहेरी जायचं होतं पण मला मिळालं नाही माहेरी जायला, कारण माझे सासरे महिनाभरापासून इथं दवाखान्यात आहे ना, तर भरपूर म्हणजे दरवर्षीच असं होतं. माझं मागच्या वर्षी पण मला माहेरी जायला मिळालं नव्हतं. आणि जसं माझं लग्न झालं ना तसं मला रक्षाबंधनच भेटत नाही का काय माहिती, काय पनोती लागली माझ्या मागे. दरवर्षी काही ना काही असतं आणि दरवर्षी मी इथंच असते. मला म्हणजे जायलाच मिळत नाही दर रक्षाबंधनला, का काय माहिती देवाला काय करणं आहे ते समजत नाही मला. चला असो, मी माझ्या गार्गीला पाहूनच खुश होऊन जाते. तर तिच्या आनंदात माझा आनंद आहे. पाहते तिच्या पप्पांशी किती भांडण करत होती की मला एवढे पैसे नको आहे, मला फक्त दोन रुपये द्या. <laughs> आणि असं असतं या लहान मुलांचं, त्यांना समजत नाही. ज्यांना समजतं तर ते बिचारे त्यांना मिळत नाही आणि यांना मिळतं तर हे असे करता नाटकं. चला आम्हाला जे रिटर्न गिफ्ट मिळाले ते काही आम्ही शांततेत बसून खाणार नव्हतो, आम्हाला काहीतरी असं किडे पाडूनच खायचं होतं. म्हणून गार्गीने ना जो चालू पडली ना ती तर विचारूच नका. चला असो. त्यानंतर काजू कतली तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण म्हणजे संपवलीच होती, दोन तीनच पीस राहिलेले होते. कारण तिला एवढी आवडते ना की ती म्हणजे तिला दिसलं की ती ना अजिबातच असा कंट्रोल राहत नाही तिच्या मनावरती, दिसतानाच लगेच संपवून टाकते ती. आणि असं लहान मुलांचं चालू असतं. चला त्यानंतर आहे ना आम्ही कपडे वगैरे चेंज केले आणि आता मस्त राखी celebration चा आपला कार्यक्रम संपला होता. आणि आता घरात पसारा जो होता ना तो आवरायला घ्यायचा होता, कारण गार्गीने खूप जास्त पसारा करून ठेवला होता संध्याकाळच्या वेळेस आणि तोच मी आवरायला घेतला. आणि रात्रीच्या जेवणात होतं डाळ भात भाजी श्रीखंड पुरी आणि असा रात्रीचा मेनू होता. छान आमचे जेवणं झाले आणि बस असा माझा आजचा दिवस गेला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबातच विसरू नका. Thank you for watching. Bye सगळ्यांना.